यासाठी घेतोय. आपल्याला आठवण असेल तर गेल्या दोन तीन दिवसापूर्वीच आपण निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, जे आयुक्त आहेत, त्यांची भेट घेतली होती. सन्माननीय राजसाहेब होते, श्री उद्धव ठाकरे होते, पवार साहेब होते, काँग्रेसचे नेते होते, बाळासाहेब थोरात होते. जेव्हा निवडणूक आयोगाची भेट घेतली त्यावेळेला आपल्या सर्व नेते मंडळींनी त्यांच्यावर जी प्रश्नाची सरबत्ती केली आणि त्यानंतर अधिकाऱ्यांची जी बोबडी वळली ते बघण्यासाठी आपण सगळे तिथे उपस्थित राहणं आवश्यक होतं. इतका अभ्यास पूर्ण त्या मतदार यादीची चिरफाड ही सन्मान्य राजसाहेबांनी ज्या पद्धतीने निवडणूक आयोगापुढे केली, त्यांच्या तोंडातनं शब्द फुट. बांधवांनो भगिनींनो, या मतदार यादीमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ हा निर्माण केलेला आहे, हा झालेला नाहीये, हा घोळ निर्माण केलेला आहे. आणि यासाठीच आज या आपल्या सर्व बी एल एना आपण इथे बोलवलंय. सन्मान्य राजसाहेब ठाकरे या संदर्भातलं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला करतीलच, पण कशा पद्धतीने घोळ आहे याची दोन तीन उदाहरणं मी आपल्याला सांगणार आहे. एकेका घर क्रमांकावर, म्हणजे समजा घर क्रमांक असेल दहा, तर त्या ग्रम घर क्रमांकावर आठशे आठशे मतदारांची नोंदणी केलेली आहे. आठशे मतदार एका घरात, आठ माणसाच्या घरात राहू शकत नाहीत, तिकडे आठशे मतदारांची नोंदणी केली आहे. कशी केली? निवडणूक आयोग का झोपलं होतं का? का झोपेचं सोंग आणत होतं? आणि मग दुसरा, आता मला आमचे मित्र अविनाश जाधव यांनी दाखवलं, एका मतदार यादीत तर नाव काय लिहिलंय? फक्त महाराष्ट्र, वडिलांचं नाव महाराष्ट्र, घर क्रमांक महाराष्ट्र, रोडचं नाव महाराष्ट्र, आणि त्याला निवडणूक आयोग मतदार म्हणून मान्यता देतं.
आमच्या राजूदादांच्या इथे एकाच व्यक्तीची चार चार यादी भागामध्ये नावं आहेत, एकाच व्यक्तीची या यादी भागमध्ये पण आहे, त्या यादी भागमध्ये पण आहे, त्या यादी भागमध्ये पण आहे. आणि मग जेव्हा आपल्या सर्व नेते मंडळींनी ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगापुढे मांडल्या, दाखवल्या, त्यावेळेला जाग आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. पण माझा प्रश्न आहे निवडणूक आयोगाला, नुसत्या चौकशीचे आदेश देऊन या गोष्टी सुधारणार आहेत का? हे आपण सुधरू शकतो का? म्हणजे ज्या गोष्टी आपण दाखवल्या आहेत त्याची चौकशी करा आणि त्याच्यावर कारवाई कराच, पण ज्या गोष्टी अजून दाखवलेल्या नाहीयेत त्या गोष्टीवर कोण कारवाई करणार आहे? त्याच्यावर तुम्ही कशा पद्धतीने कारवाई करणार आहे? आणि म्हणूनच या सगळ्या याद्या निर्दोष करण्यासाठी, याच्यातले घोळ बाहेर काढण्यासाठी आज आपण या बी एल ए टूचा मेळावा या नेस्कोमध्ये भरवलेला आहे. माझी आपल्या सगळ्या बी एल एना विनंती आहे, सगळ्या गटाध्यक्षांना विनंती आहे, सगळ्या उपशाखाध्यक्षांना विनंती आहे, सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे की आपल्याला जागरूक राहावं लागेल, आपल्याला बघावं लागेल, त्या मतदार यादीचं वाचन आपल्या शाखेत आपल्याला करावं लागेल. कुठे दुबार मतदार आहेत, कोणाची नावं चार चार वेळेला घेतलेली आहेत, एका घर क्रमांकावर किती मतदार मतदारांची नोंदणी केलेली आहे, या सगळ्या मतदार यादीतल्या घोळ आपल्याला शोधून काढायचे आहेत. जे सन्माननीय राजसाहेब आपल्याला दोन हजार सतरा पासून सांगतायत की या निवडणुकांमध्ये घोळ होतोय, घोळ होतोय, घोळ होतोय, आणि आता दोन हजार चोवीस ला हा घोळ बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या नेत्याचं विजन, आपल्या नेत्याचा, आपल्या नेत्याची दूरदृष्टी अशी आहे की त्यांना ती गोष्ट पटकन, जी लोकांना आज दोन हजार चोवीस ला राहुल गांधींना वगैरे लक्षात आली, ती गोष्ट दोन हजार सतराला सन्माननीय राजसाहेबांनी सांगितली. एवढा मोठा नेता आपल्या जवळ आहे. कोणाच्याही त्यावेळेला लक्षात आली नव्हती ती गोष्ट सन्माननीय राजसाहेबांनी सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र करून त्यावेळेला दाखवली होती. त्यावेळेला त्या पक्षाचे डोळे उघडले नाहीत, विरोधी पक्षाचे डोळे उघडले नाहीत, पण आज उघडलेत. आज तेच लोक सन्माननीय राजसाहेबांना सांगतात की होय राजसाहेब, तुम्ही बोलत होतात ते खरं होतं. आणि मग सगळे अशा पद्धतीचे घोळ निर्माण करायचे आणि निवडणुका जिंकायचा असा डाव भारतीय जनता पक्ष, शिवसेना या पक्षांचा, म्हणजे शिंदेची शिवसेना या पक्षाचा आहे. आणि मग याच्यासाठी म्हणून काही पत्रकारांना हाताशी धरायचं आणि एक पॉलिटिकल नॅरेशन लोकांपुढे चालवत राहायचं.
आता आपण सगळेजण एवढे वर्ष निवडणुकीसाठी आपण काम करतो, आपल्याला बहुतेक पक्षांची काय कोणाची किती कपॅसिटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एक जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्ष असो किंवा शिंदेची शिवसेना असो, एक जाणीवपूर्वक नॅरेशन तयार केलं जातं. काय तयार केलं जातं? नाही ना, संघाची बांधणी खूप मजबूत आहे, घरोघरी संघाचे कार्यकर्ते फिरतात. माझा इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिक सहकाऱ्यांना माझं विचारणं आहे की आपण लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचं बरोबर काम केलीत केलीत ना केलीत ना यांच्याकडे यादी भागावर गटाध्यक्ष तरी होता का? मला अगदी प्रामाणिकपणे तुम्ही लोकांनी सांगावं. पन्ना प्रमुख वगैरे तर दूरची गोष्ट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच कार्यकर्ता जिथे हा हा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये वायकर साहेबांनी सांगावं त्यांच्याकडे कार्यकर्ता तरी होता का? का त्यांचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांनी केलं आणि त्यांनी हे जाहीरपणे कबूल सुद्धा केलेलं आहे. आणि मग यांच्याकडे कार्यकर्ते नाही, त्यांच्याकडे काही नाही, मग दोन चार पत्रकारांना हाताशी धरायचं, चॅनलवर चर्चा घडवून आणायची. काय घडवून आणायची? अरे नाही नाही, यांचं संघटन खूप मजबूत आहे, मनसेचं संघटन नाही, यांचं संघटन मजबूत आहे. भारतीय जनता पक्षामध्ये पन्नास प्रमुख आहेत, आर एस एसचे लोक घरोघरी जातात. इथे बसलेल्यांना माझी विचारणार, कुठला आर एस एसचा माणूस तुमच्या घरी आला, कुठला माणसाने येऊन तुम्हाला काय सांगितलं, कुठला पन्ना प्रमुख तुमच्या घरी आला, मला एकदा सांगा. पण जाणीवपूर्वक असं वातावरण निर्माण करायचं की बाबा संघटना मजबूत असल्यामुळे हे निवडणुका जिंकतात, पण प्रत्यक्षात मात्र मतदार यादीत घोळ करायचा आणि निवडणुका जिंकायचा, अशा प्रकारचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना गेले अनेक वर्ष राबवते. ते षडयंत्र यावेळेला आपल्याला महानगरपालिका निवडणुकीमध्ये मोडून काढायचंय, तोडून काढायचंय, उखडून टाकायचंय. यासाठी तुम्ही तयार आहात ना? हे षडयंत्र आपल्याला मोडावंच लागेल. आणि मग जाणीवपूर्वक जेव्हा अशा पद्धतीने आपण सगळेजण जागरूक झालो आहोत, या सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे वेगळं नॅरेशन तयार करायचं की हे लोक जर सत्तेत आले तर मुंबईचा महापौर खान होईल. का कोण होईल? खान होईल. माझं त्यांना सांगणं आहे, खानाची भीती दाखवून गुजराती आणि भैया महापौर करायचा तुमचा डाव असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक कदापि होऊ देणार नाही, नाही, नाही.
मुंबईचा महापौर, ठाण्याचा महापौर हा मराठीच असेल आणि मराठाच असेल, मराठीच असेल मुंबईचा महापौर. कुठल्याही बाकी लोकांना आम्ही महापौर होऊन देणार नाही आणि सन्मान्य राजसाहेब ठरवतील तोच महापौर या मुंबईचा होईल, तोच महापौर या ठाण्याचा होईल, ही निश्चितपणे तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायला आजचा हा मेळावा आपण आयोजित केलाय. अतिशय ताकदीने या लोकांना, या घोळांना, हे जे षडयंत्र आपल्या विरुद्ध रचलं जात आहे, मराठी माणसाविरुद्ध रचलं जात आहे, हे षडयंत्र उखडून काढण्यासाठी आजच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. अ-, अतिशय विस्तृतपणे मार्गदर्शन सन्मान्य राजसाहेब आपल्याला करतीलच, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठी महापौर करण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते.